नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार नमस्कार.
तर आपण आलेलो आहेत आज डासाळा या गावी, डासाळा, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील नारायणराव गजमल यांच्या शेतामध्ये. आपल्या ह्या रब्बी हंगामामध्ये येणाऱ्या ज्वारी या पिकासाठी त्यांनी आपलं SCT वैदिक हे तंत्रज्ञान वापर केलेला आहे. त्यांची जाणून घेऊया ही कथा त्यांच्याच मार्फत. आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा इथला.
नारायण नाथराव गजमल, मुक्काम पोस्ट डासाळा, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
आपण इथं हे किती एकर क्षेत्र आहे हे?
1 एकर ज्वारी आहे.
1 एकर ज्वारी. या ज्वारीला तुम्ही कधी लागवड केलेली? ऑक्टोबर.
October, October.
ऑक्टोबरमध्ये लागवड केली तुम्ही, बरोबर?
ऑक्टोबर.
तर या ज्वारीला तुम्ही कोणतं तंत्रज्ञान यूज केलेलं आहे?
शक्ती एक बॅग, सम्राट एक बॅग, मिरे काय ते मिराकल एक बॅग.
मिराकल. 10 किलोची एक बॅग, शक्ती एक बॅग, सम्राट एक बॅग, मिराकल.
10 किलोची हो. हो, एवढं.
तर पुन्हा काही दिलेलं नाही?
पुन्हा काहीच नाही दिलेलं.
फवारणीमध्ये काही येत नाही का?
फवारणीला ते फायटर, आणि फंगी.
डिसीज फायटर, फ्रूट चार्जर आणि फंगी किलनर एक फवारणी घेतली.
हो, आणि हो, ते तेवढं. हो, तेवढी एकच फवारणी.
बघा मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, हे बियाणं कोणतं आहे?
हे दगडी पांढरी शुभ्र ज्वारी,
पांढरी शुभ्र दगडी ज्वारी. तर याच्यावर काय फवारणी आळीसाठी वगैरे घेतली का?
कोण कोण काही कधीच नाही, पडलीच नाही.
आळी पडलीच नाही,
मग पोंगा मेलाच नाही ना, पोंगा नाही मेला, कोणतीच नाही घेतलं,
पोंगा मेलाच नाही. आळीसाठी कसल्याही प्रकारची फवारणी घेतलेली नाही. दुसरी काय वेगळी मशागत तुम्ही मेहनत काय घेतली याला?
काही नाही, काही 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 नाही. खुरपण सुद्धा नाही केलं याला, काहीच नाही केलं.
काहीच केलं नाही. शक्ती सम्राट पेरलं,
हो, बाकी काहीच नाही. कोळपीला सुद्धा नाही ज्वारी, काहीच नाही केलं.
काहीच नाही, शून्य मशागतीवर.
शून्य मशागत.
बघा मित्रांनो, तण सुद्धा जास्त प्रमाणात उगवलं नाही, म्हणजे मोजकं कुठंतरी आपलं म्हणताय तसं त्या प्रमाणात खुरपण सुद्धा काही केलं नाही. आणि अशा पद्धतीने यांनी आपल्या ह्या भागामध्ये ज्वारीचं उत्पन्न घेतलेलं आहे. काय बघू शकतो मित्रांनो, हे त्यांचा हरभर आहे.
आळीसाठी काहीच नाही घेतलं.
हरभऱ्यांना एवढ्या मुळ्या, काका तुम्ही एवढ्या कधी मुळ्या बघितल्या का?
नाही नाही नाही, एकच मुळी असती.
नाही, मी
एकच मुळी असती.
हो, आमच्या शेतात तुम्हाला आले, आमचं उपटून दाखवतो तुम्हाला, एकच मुळी.
बघू शकतात मित्रांनो, हा सुंदर प्लॉट आहे. हरभऱ्याला फक्त एक मुळी असती. इथं
जारवा सांगा.
जारो
जारवाच दिसायला मरणाचा, याच्याहून सिद्ध होतंय हे तंत्रज्ञान मातीवर काम करतंय.
हो ना, तेच जारवा सगळं.
तुम्हाला वेगळी एकही फवारणी आळीसाठी घेतली नाही.
नाही घेतले आळीसाठी नाही.
विश्वास नाही बसत मित्रांनो, बघू शकताय आपण, एक सुद्धा कुठं डंक नाहीये, कसल्याही प्रकारचा डंक नाही.
नाही नाही, काहीच नाही.
आणि लाईन मध्ये एका घाटे लागलेले आहेत, पूर्ण बघू शकता आपण. असं हे सुंदर हरभऱ्याचं पीक सुद्धा आहे आणि ज्वारीचं पीक सुद्धा. काय सांगा, हे तंत्रज्ञान काय आहे, कसं वापरायला पाहिजे का नाही?
नाही नाही, वापरायला पाहिजे.
छाती ठोकपणे बिंदास.
छाती ठोक बिंदास.
तुम्ही वापरणार का नाही?
वापरणार आम्ही.
बर
वापरायचा अनुभव घेतला आता, चालू केलंय ना मी बी.
बर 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 बर.
शेवग्यासाठी घेतलेलं आहे.
शेवग्यासाठी घेतलं तुम्ही, काय म्हणतोय?
हा, नाही नाही, चांगलं दिसायला एकदम, आता नंबर एकच पीक आहे.
झाड उपटत नाही, नाही उपटत, नाही उपटत, झाडच उपटत नाही.
झाड उपटत आहे का? हा,
अजून तुम्ही उपटून पहा, उपटत का कोणते उपटा?
नाही नाही, मुळ्याची संख्या.
तुम्हाला जर माणसाला जर झाड उपटत नाही तर लेकरांना खायचं आल्यानंतर काय करायचं?
नाही उपटत.
उडून झालेलं.
सर, तुम्हाला खर्चाचं गणित कसं वाटतं? आपलं जे SCT वैदिक तंत्रज्ञान आहे ते शेतकरी म्हणतात
खर्च खूप कमी आहे. खर्च म्हणजे एकरी काय खर्च आला तो केवढ्याला बॅग आहे तुमच्या त्या तीन बॅग?
हे
850 रुपयाला शक्ती,
हा,
शक्ती सम्राट
990 रुपयाला सम्राट.
990 सम्राट
2300 रुपयामध्ये बसते ते. शक्ती एक, सम्राट एक आणि मिरॅकल एक,
पूर्ण 2300 रुपये झालेला आहे.
हा
2300 रुपये झालेला एकरी.
2290 रुपये.
बस.
2290.
बरं, दुसरी
आणि पुन्हा ज्वारीचा दाणा ठोकर झाला, पण जास्त, सगळ्यात जास्त ठोकर झाला.
हा, म्हणजे उत्पादन वाढणार आहे, हा आपला मोठा फायदा आहे.
हो हो.
पुन्हा धुई, विशेष म्हणजे धुई होती. हा, धुईमध्ये सुद्धा इतकं चमक राहिली. हा, काही झालेलं नाही.
धुईमध्ये सुद्धा काही त्याला बाधा झाली नाही, काहीच झालं नाही,
हो, काही झालं नाही. धुईमध्ये काही झालं नाही. आणि दुसऱ्या ज्वारीला काळ्या पडल्या.
काळ्या पडल्या.
हा, गावरान ज्वारी, पण ही बी गावरानाचे, पण हिला काही झालं नाही.
ही ताकद आहे, ही ताकद आहे SCT वैदिकची, शक्ती सम्राट मिरॅकलची.
वैदिक वैदिक मुळे आहे.
बरं, दुसरी गोष्ट आणखीन एक, ज्वारीचं रान कडक होते, बरोबर की नाही?
हे नरम झालेलं आहे.
हे आपलं रान बघा कसं आहे, बघा बघा, पायानं असं
बघू शकतात मित्रांनो,
बघा
हातानं जरी उकरलं तरी हो काय,
हे बघा बघा बघा
भुसभुशीत झालेली माती संपूर्ण.
बघा हे किती उकरलं जाईल, किती उकरल्या जाईल. असं उकरतंय का ज्वारी?
हो, नाही उकळलं.
नाही नाही नाही.
ज्वारीचं रान उकरत नाही असं.
भेना त्याला.
हा
त्याच्यात
चालणार. आपण मातीवर काम करतोय, पोषणावर काम करतोय, म्हणून हे SCT वैदिक तंत्रज्ञान सगळ्या शेतकऱ्यांना फायद्याचं, परवडणारं आणि शरीराला 100% मिनरल्स युक्त, तुम्ही जे काय उत्पन्न घेणार आहेत ते मिनरल्स युक्त, प्रोटीन्स युक्त, सगळ्या
हो, खरं.
न्यूट्रिशन असणार आहे त्याच्यामध्ये.
न्यूट्रिशन असणारं हे तंत्रज्ञान आपल्याला मिळणार आहे. तर आपल्या चला, धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
नाही.